तर नमस्कार, आज आहे बघा आपल्या लग्नाचा वाढदिवस. दहा जूनला आपलं लग्न झालं. आज आहे लग्नाचा वाढदिवस. पण आपण काय कधी लग्नाचा वाढदिवस गाठला नाही, कधी म्हणजे कधीच नाही. आता आलोय आपण शेतात. शेतात म्हणजे बघा ही बाजरी पेरली होती, तुम्हाला दावतो बघा हे कशी उगवून आली आहे मस्तपैकी. एका लाईनीनं दोरी उगवली का मस्तपैकी. पिंपरानं ही झाडं बघा कसं फुललंय. लोक झाडं काढती ती, आम्ही असल्या मध्यस्थी. आपला बांध बघा पलीकडं आहे, ते दगडाचा दिसतोय का बांध? बघा ती दगडाचा बांध आहे. आपण मध्यस्थी बरोबर झाड ठेवलंय असावं म्हणून. बघा ही बाजरी व्यवस्थित लाईनीनं उगवली आहे बघा, कुठं नळ बंद पडला नाही आणि काय नाही. एक नंबर बाजरी उगवली आहे. एखाद्या वाफ्यात घाणा झाला का कोणाचा जरा फिरून बघा. उगवल्यापासून आपण आलोच नाही इकडे बघा. आईला ह्या वाफ्यात तुम्हाला सांगतो पूर्ण वपाच उगवला नाही तो ती वापा एक ह्याकडंच त्याकडंच बाजरीच उगवली नाही त्या वाफ्यात. काय म्हणजे कायच उगवलं नाही एका वाफ्यात. कसं काय झालं असेल बरं, काय झालं असेल सांगा बरं मित्रांनो. एका वाफ्यात पूर्ण बाजरीच वाप पूर्ण वाफा बाजरीच उगवली नाही. भानगड काय झाली असेल? बघा हे वाफ्यात बाजरीच नाही. आता हे बघा ही तिकडून आहे आणि ही पूर्ण वाफा पूर्ण वाफा बाजरी उगवली नाही ह्याकडंच त्याकडंच. नेमकं प्रॉब्लेम काय झाला असेल बरं? आता ह्या वाफ्यात काय करून घ्यावं, टोचून घ्यावं हाय अशी म्हणजे उद्या उद्या टोचा लागते हे बाजरी. टोचली तर बाजरी चालते घ्या ना. सगळीकडची बाजरी उगवली पण ह्या वाफ्यात उगवलीच नाही. लईच राडा झाला आहे बघा. ही संपूर्ण वाफा संपूर्ण वाफा तुम्हाला सांगतो मित्रांनो उगवलाच नाही. कसला म्हणजे कसलाच उगवला नाही. शेता ह्या वाफ्यात उगवली आहे बघा. बघा इकडं संपूर्ण उगवली आहे. ही प्रत्येक टोटल उगवली आहे, पण ह्या वाफ्यात एका वाफ्यात उगवलीच नाही. कसलं म्हणजे कसलंच उगवलं नाही. भानगड काय झाली असलं सांगा बरं तुम्ही जरा. मला वाटतंय चकारच फिरलं नाही का कोणा ठावया. हे संपूर्ण वाफ्यात चकारच फिरलं नाही, संपूर्ण वाफ्यात चकार फिरलं नाही बघा मित्रांनो. मग बाकी सगळी टोटल बाजरी छान उगवली आहे, एकदम छान, एकदम म्हणजे एकदम छान बाजरी उगवली आहे सगळीकडं, पण ते एका वाफ्यात उगवली नाही. आज जरा फिरून म्हणलं बघा, जरा दबतंय जरा पायानं. काल पाऊस तुला पडलाय. हो इकडं तर कशी पेपर इकडं छान एकदम उगवली आहे.
तिकडे एक नंबर उगवले, पण इथं एक वपा संपूर्ण रोटला अर्धा असता तर जाऊ द्या म्हणलं असतं, पण संपूर्ण वपा उगवला नाही. आता मी म्हणतोय त्यात टोचाव, खुरप्यानं असं लाईनी माराव त्या आणि टोचाव. बघा ही ही पेंपरण कसं झाड आलंय पेंपरणीचं सांगा. पिंपरणी खाली जळण ठेवलेलं तसंच आहे बघा. हो का, इकडं सुद्धा एक नंबर बाजरी उगवली आहे, पिंपरणी खाली सुद्धा एक नंबर बाजरी उगवली आहे, काय त्यात विशेष नाही. हो का, पिंपरणी खाली सुद्धा एक नंबर बाजरी उगवली आहे, पण एक एका वाफ्यान फक्त दगा दिला आहे बघा. हो का, बघितलं का? हो का, हे कसं आहे, हे सगळीकडे उगवले, फक्त ततच तेवढा हे झालंय, बाकी सगळीकडे तुम्हाला सांगतो सगळीकडे उगवले. टोटल बाजरी उगवली, एका वाफ्यात तेवढी उगवलेली नाही. दोस्तानो काय करायचं सांगा, आता टोचावं लागणार आहे. आता दगड आहे ती बघा, अजून याचा बरीच राहिली ती, तसंच पेरले दगडातनं. लय ह्या कोपऱ्यात मांदाळ दगड निघते ती, लय म्हणजे लय अफाट दगड निघते ह्या कोपऱ्यातनी, तरी पण मस्त सगळ्या वाप्यातनं मस्त उगवले, एक नंबर टकाटक टकाटकमध्ये उगवले, त्याचा काही विषय नाही. बघा हे संपूर्ण उप माती भरल्यामुळं चांगलं आलंय बघा. माती भरल्यामुळं बघा हे चांगलं उगवलं. ह्या कोपऱ्याने सुद्धा कडकडने चांगलं उगवलं. बघा हे चांगले उगवले, एक नंबर सगळे कोण बाजरी उगवले, फक्त एका वाफ्यात गहाणा झालाय. आता त्याचा गहाणा काय तर काढून काढावा लागतो या. हो का, इकडं टेकडाने सुद्धा बऱ्यापैकी चांगलं उगवलं, सगळे टोटल उगवले बघा.
सगळे उगवले बघा, ह्याकडंच त्याकडंच सगळं उगवले, फक्त त्या कोपऱ्यात उगवलं नाही. त्याचा आता टोचा लागणार. काय करायचं, खुरप्यानं आता लाईनी पाडायच्या किंवा टिकावून रेगोडायची आणि त्यात एक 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 बी सोडायचा, तर मागं पुढंच होणार ती. आता हे कसं उगवून आलं, हे मोठं झालं आहे होईना का आपलं, त्याला काय आठ आठ आठवडाभराचा फरक पडेल, पर संपूर्ण वापाच मोकळा राहतो त्याचा, मोकळा असताना गस भरणार ते वापा संपूर्ण मकाच. तुमच्याकडे फिरली का नाही बाजरी? आमच्याकडे जरा ह्या वर्षी लवकरच पेरणी झाली बघा. तुमच्याकडे फिरले का नाही ती पण सांगा नक्की कमेंटमध्ये. आमच्याकडं एवढं एक तुकडं फिरलं आहे, ह्यात कडवाळा राहिलं ह्या तुकड्यात थोडं. अजून काय नांगरायचं आहे, तिकडचं वरचं शेत नांगरायचं आहे, बरंच राहिली कामं. आज नांगरायचं होतं पण ह्या पावसामुळं तुम्हाला सांगतो काल जरा रापाडी पडली आहे, ओलं गारा नाही हो आहे हाय का. काल चांगला शितोडा झाला आहे, पाणी पाणी साठलं होतं, त्यामुळं आज काय नांगरायलाच येत नाही. आता उद्या म्हणतोय नांगराव, नांगरून आपलं दोन चार रोज तळ दिलं का पुन्हा एका रापाडी फिरली पडली बिल्ली म्हणजे एका तुकडा अजून बाजरी आणि मका. बाजरी आपल्याला लागते हो, खायला बाजरी लागते मस्त. गेल्या वर्षी आहे तरी पण लागते. गेल्या वर्षी ह्यात तुम्हाला सांगतो आता इकडं खात घातला आहे, गेल्या वर्षी ह्यात लई बाजरी नव्हती, पण आता यावेळेस खात दाबून घातला इकडं. एवढ्याला तीन डॅम्पिंग खात टाकला आहे आपण. किती तीन डॅम्पिंग खात टाकला या. खात टाकून नांगरून पाळी घालून ठेवलं होतं, पण आता बाकीची रानं सगळी पेंडिंगला पडली, ती कडवाळ असल्यामुळं उशीर झाला आहे. आता नांगरायचं, चार आठ दिवस तापू द्यायची आणि मग पेरायचं. मागं पुढं मागं पुढं असलेली चांगली असते कागदं पण बाजरीला आहे आणि पळापळ होत नाही कणसं गोळा करा. गेल्या वर्षी एवढी जी आपदा झाली, लय आपदा अफाट, म्हणून एवढंच तुकडं लवकर केलं आहे बघा. आता ही ही तुकडं पहिल्यांदा काढायला येते. आणि मित्रांनो, हे पिंपरणी झाडं कसं आहे नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आपल्या घराकडचं आपलं शेत कसं आहे, वातावरण कसं आहे नक्की सांगा. ही झाडं बघा आली ती, ही घनेरीची, ही ही बोरीची, ही काढायची तिथं उन्हाळ्यात सगळी ही झाडं काढून ह्याच्यावर आंब्याची झाडं लावून टाकायची. ह्या बांधावणी असली झाडंच ठेवायची नाही ती. टॉपमध्ये झाडं फळाची झाडं लावून टाकायची. असली बोराटीन घनेरीन असलं ठेवायचंच नाही. पूर्ण बांध उकरून हलवून ठेवायचा आणि खड्डं पाडून घ्यायचं आणि त्याच्यावर आपलं दोरी टाकून आंब्याची झाडं लावा. शासनाचं अनुदान पण भेटतंय त्याला. मी तर लावणार आहे, तुम्ही पण लावा. चला भेटू आता पुढच्या वेळात, तोपर्यंत बाय बाय.